बातमी Uddhav Thackeray यांच्या संदर्भातील. Uddhav Thackeray थोड्याच वेळामध्ये Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. ठाकरे सिल्वर ओकवरती जाऊन Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. Uddhav Thackeray हे अगदी थोड्याच वेळामध्ये Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. ठाकरे हे स्वतः सिल्वर ओकवरती जाऊन Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. Uddhav Thackeray हे Sharad Pawar यांची भेट का घेणार आहेत याच्याबाबतची सविस्तर माहिती कळू शकलेली नाहीये. मात्र अगदी थोड्याच वेळात ते Sharad Pawar यांची भेट घेतील आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहे. शुभम, अगदी थोड्याच वेळामध्ये Uddhav Thackeray Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत, मात्र भेटीमागचं कारण हे अजून समोर आलेलं नाहीये. शुभम.
तेजस, आपण बघू शकतो की Uddhav Thackeray हे काही वेळातच जे आहेत Sharad Pawar यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी जे आहेत जाणार आहेत. सिल्वर ओकवर जे आहेत Sharad Pawar यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी ते जाणार आहेत. बघायला गेलं तर महाविकास आघाडी निवडणुकीनंतर जी आहे यांची प्रथमच भेट होणार आहे अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि खरं तर बघायला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये समन्वय नाहीये. नेमक्या या बैठकीमध्ये कोणता मुद्दा चर्चेला येतो हे पाहणं महत्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे की आगामी निवडणुका ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा जो आहे तो देण्यात आलेला आहे असं संजय राऊत यांनी वक्तव्य जे आहे ते केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडी खरंच एकत्रित लढणार की स्वबळावर लढणार तर तिन्ही पक्ष हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. Congress, Sharad Pawar यांचा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Uddhav Thackeray यांचा शिवसेना पक्ष अशी महाविकास आघाडीमध्ये हे तिघत्रित एकत्र आहेत, याबद्दल देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. सोबतच बीड आणि परळीमध्ये जे प्रकरण सुरू आहे त्याबद्दल देखील यावर चर्चा होऊ शकते की नेमकी आपली भूमिका कशी असली पाहिजे हे असं असणार आहे. इंडिया आघाडीमध्ये केंद्रात देखील महाविकास आघाडीचे हे तिन्ही पक्ष जे आहेत ते सोबत आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये समन्वय नसल्या कारणाने इंडिया आघाडीमध्ये देखील समन्वयाचे कुठेतरी अभाव आहे. या यासाठी जे आहे Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांची भेट जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि या भेटीनंतर काय ठराव होतो किंवा काय चर्चा होते हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. तेजस,
अगदी शुभम, पण ह्या भेटीमागची कारणं काय समोर येत आहेत? राजकीय चर्चा होतील आणि ही भेट झाल्यानंतर पत्रकार परिषद होण्याची शक्यता आहे का?
अर्थातच दोन्ही नेते जे आहेत ते आपापल्या पक्षामध्ये आणि राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये अत्यंत मोठे आहेत आणि त्याचमुळे यांच्या भेटीमध्ये काय चर्चा होते याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे त्या पक्षाकडूनच मिळेल किंवा प्रवक्त्यांकडून मिळेल. पत्रकार परिषद होणार का किंवा Uddhav Thackeray आज उद्या परवा पुढील या भेटीनंतर पत्रकार परिषद घेणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. देखील Sharad Pawar हे देखील जे आहेत पत्रकारांशी संवाद जे आहे ते साधू शकतात. त्यावेळी त्यांना जेव्हा विचारण्यात येईल त्यावेळी त्याचं उत्तर जे आहे ते आपल्याला समोर येईल. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.